नमस्कार मित्रांनो, मी सचिन पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काचे विश्वसनीय मराठी माहिती चॅनल शासन मराठीवर.
मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
विशेष सहाय्य योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी उदाहरणार्थ गांधी निराधार योजना, श्रावणबाल सेवानिवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, विधवा महिला निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभ घेणाऱ्या सर्व प्रकारच्या दिव्यांग बांधवांसाठी आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
संजय
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. दिव्यांग बांधवांनो, आपणा सर्वांस ठाऊकच आहे, ऑक्टोबर महिन्याचे पैसे दिनांक सहा ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर या दरम्यान सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात रुपये अडीच हजार रुपये जमा करण्यात आलेले होते.
परंतु
महाराष्ट्रातील असे अनेक दिव्यांग लाभार्थी होते, त्यांच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा झालेले होते. याचं मुख्य कारण काय आहे मित्रांनो, समजून घ्या. ज्या दिव्यांग बांधवांची डी बी टी पोर्टलवर दिव्यांग अशी नोंदणी झालेली आहे त्या सर्व दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये रुपये अडीच हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु ज्या दिव्यांग बांधवांची डी बी टी पोर्टलवर दिव्यांग अशी नोंदणी झालेली नाही त्या दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. परंतु काळजी करण्याचं काहीच कारण नाही मित्रांनो, जे उर्वरित तुमचे एक हजार रुपये आहेत ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.
आहेत.
याबाबत महाराष्ट्र शासनाने सर्व जिल्हाधिकारी व तहसील कार्यालय यांना आदेश देऊन एक परिपत्रक सुद्धा जाहीर केलेलं आहे. पाहणार आहोत आपण पुढे सविस्तर माहिती. पहा मित्रांनो, व्यवस्थित माहिती समजून घ्या. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागामार्फत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जिल्हाधिकारी सर्व विषय विशेष सहाय्य योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत सहाय्य कार्यक्रमांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाल सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येतात.
विशेष विशेष
सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डी बी टी पोर्टलद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात रुपये पंधराशे रुपयावरून अडीच हजार रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे.
पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेली असून सदर वाढ माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. पुढे पहा मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे. तथापि काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य रुपये अडीच हजार रुपये ऐवजी रुपये पंधराशे इतके वितरित झाल्याच्या तक्रारी शासनाच्या स्तरावर प्राप्त होत आहेत. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना यांच्या समवेत दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. सदर व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य अडीच हजार रुपयेऐवजी पंधराशे इतके वितरित झाले आहे, अशा दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हानिहाय यादी या पत्रासोबत जोडून पाठविण्यात येत आहे. तर याच्या दिव्यांग लाभार्थ्यांच्या यू डी आय डीची पडताळणी करून डी बी टी पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांचे ऑक्टोबर महिन्याचे पैसे उर्वरित असलेले रुपये एक हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करणे करता येईल. तरी महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, समजून घ्या. ज्या दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झाले आहेत त्यांनी सर्वांनी आपले कागदपत्र घेऊन तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहेत. म्हणजेच जे तुमचे उर्वरित असलेले एक हजार रुपये आहेत ते लवकरच तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. दिव्यांग बांधवांनो, सर्व तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची कागदपत्रे जमा करायची आहेत. आता ही कोणकोणती कागदपत्रे आहेत तर व्यवस्थित माहिती समजून घ्या मित्रांनो. तुमची U D I D card जे तुमचं आहे ते सोबत घेऊन जायचं आहे. त्याच्यासोबतच तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड आणि सोबत मोबाईल नंबरसुद्धा तिथे द्यायचा आहे. कागदपत्रे जमा केल्यानंतर तुमची डी बी टी पोर्टलवर दिव्यांग अशी नोंदणी करण्यात येईल व जे तुमचे काही उर्वरित एक हजार रुपये आहेत ते तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील आणि यापुढील सर्व हप्ते तुम्हाला रुपये अडीच हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचा video होता हा मित्रांनो. सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती नक्की शेअर करा आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. भेटूया लवकरच एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.